नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
म्हणजे वाटेला ती द्यायला भरायचं आहे का नाही?
आजच्या व्हिडिओचा एक म्हणजे खूप नवीन नवीन विषय आहे. आम्ही आमच्या होणाऱ्या नवरीला ओवसा घेऊन गेलेलो आहोत.
पुन्हा उद्या घाला अजून जरा.
माझ्या थोरल्या भावाचं लग्न जमलेलं आहे, ह्या उन्हाळ्यामध्ये करायचं आहे आणि नवरीला मग ओवसा न्यायचा होता, त्यासाठी आम्ही नवरीच्या घरी गेलेलो आहोत.
बांगड्या ही घाला.
तो कार्यक्रम आता आम्ही तुम्हाला थोडं दाखवणार आहोत.
तू चालू केलंस ना?
बघा व्हिडिओ कसा वाटतोय ती. पहिल्यांदा आता नंदेचा मान म्हणून मीच नवरीला पहिल्यांदा हळदी कुंकू लावलेला आहे आणि तिचं म्हणजे मेकअपचं सामान ओवसा ती नवरीच्या
द्या म्हणाले ते
काय होणार दोरी नाही गुंडाळून ती साडी.
हातात दिलेला आहे. आता नवरी ती मेकअप करून येईल आणि मग पुन्हा पुढचा कार्यक्रम होणार आहे.
द्यायची का?
बघा एंजल प्रतिष्ठा बसलेली आहे, मिठी बसलेली आहे.
झालं तेवढंच आहे. आता ही वाटी आपण भरायची पुन्हा करू.
पुन्हा इकडं आमच्या इकडच्या पण चार पाच बायका होत्या, त्या इकडं बसलेल्या आहेत आणि मी समोर नवरीला म्हणजे ओवसा ते देत आहे. नवरी आता मेकअप करायला गेलेली आहे. प्रतिष्ठा बघा तिथल्या दादासोबत किती मस्त खेळत आहे. ते दादाचं नाव प्रथमेश आहे. आता इकडं बघा ह्या सगळ्या लेडीज हळूहळू यायलात कार्यक्रमासाठी. त्यांच्या मम्मी बोलवायला गेल्या होत्या.
नाही, इथं दिसायला की डब्बी.
हो बघा ह्या आमच्या मामी आहेत, रीता मामी. बघा पानखाल्यात मम्मी बसलेली आहे. ह्या बघा ह्या आमच्या निर्मला मामी आहेत आणि ह्या जॉली आंटी आहेत आणि मी अशा पाच जणी गेलो होतो आणि सोबत मिठी आणि प्रतिष्ठा आली होती. तिथून मग आम्हाला पुन्हा प्रतीक आला होता. मग प्रतीक पण कार्यक्रमात पूर्ण थांबला होता. बघा नवरी आता मेकअप करून आलेली आहे. नवरीचं नाव मीरा आहे.
सामान आहे सगळं सोडून. त्यांना सोड, त्यांना सोड.
आता शिदोरी सोडायचा कार्यक्रम आहे.
त्यांच्या त्यांच्या बायांनी सोडायची, तुमच्या बायकांनी हळदी कुंकू पाच जणीला लावा.
म्हणजे मी सोडणार होते पण मला तिथं सांगितलं की तिकडच्या लेडीजचा मान असतो शिदोरी सोडण्याचा, म्हणून आता तिकडल्या
नाही नाही नाही, तुम्ही सोडायची असते.
थांब थांब की थोडं वेळ.
लेडीज शिदोरी सोडणार आहेत. बघा प्रतिष्ठाची लुडबुडमध्ये चालू आहे.
नाव घ्या, हळदी कुंकू नाव घ्या घेऊ.
बघा तिकडल्या ह्या लेडीज काय आता माझ्या ओळखीच्या नाहीत, तिथल्या त्यांच्या गल्लीतल्या पाहुण्याच्या दिसायला त्या. बघा शिदोरी मोजत आहेत त्या. आता शिदोरी मोजल्यानंतर प्रत्येकीला हळदी कुंकू लावून ती शिदोरी द्यायची आहे. बघा प्र चालू आहे आता सगळं हे कार्यक्रम ट्रॅडिशनल.
घे की नाव घे की
बघा मीरा बसलेली आहे निवांत तिकडे.
माझ्याकडेच का?
हे असं काय झाले की मला माहित नाही, आता काय जोक झाला की हसायला सगळे.
तुम्ही भरा वाटी.
मामी बसलेले आहेत, मम्मी ते आंटी उठल्या. आंटी द्यायला वाटतं आता हळदी कुंकू नवरीला पहिल्यांदा. नवरी मेकअप करून आल्यानंतर आंटीनं पहिल्यांदा सगळं नवरीचं दिलेलं आहे, म्हणजे हळदी कुंकू देणं, पुन्हा जे वाण आणलेलं आहे ते सगळं द्यायली.
जाऊ दे त्यांच्या. हे बघ, आपले तांदूळ आता सगळं आपलं वापर.
रामजीनगरला.
नाही नाही, असं मानाला कशाला आणलेला आहे? मग इथं असतातच की तांदूळ, काय नसते का?
दिसायला हळदीची पुडी.
हा हा हे हा हे तिकडं प्रकाश नगरला द्या. आम्ही दोघी मुरुडला.
आंटीबाईच्या घरापाशी. आंटीबाई नगरसेवकाच्या घरापाशी. मदाळीबाई
एंजल, एंजल.
हा, लक्ष कर धीरज.
या म्हणा काकू. मी येते का सारखं तिकडे म्हणून बघितलंय वाटलं
जोगदान ही जाऊ आहे माझी लहान. हा आपलं पान
पानाचं
हा.
पानात काय ह्याला सुपारी.
आणि
हा.
पेपर टाकतो त्या वटीत खराब होईल या पदराखाली.
ही ब्लाऊज पीस टाका, ते ब्लाऊज पीस टाकते
राहू दे, राहू दे, राहू दे. नाही नाही, शिदुरीवरचे ब्लाऊज आहे ते.
तर टाकू द्या की.
बोलला जरा काय
ही चांगलं वाटत नाही काय म्हणलं नाही.
बरं टाका. हा नाही, या साडी छान दिसायली साडी आहे का नाही?
लावणी काय
हम्म.
कसं?
छान दिसायली.
हा आई आहे तुला सांगायला पान खाल्लं
हळद लावायची.
काय लावा
पुन्हा लावायचं.
लावू
आता आता
बाई तुझे बिलू हा आला का म्हणलाय? ए चांदू इकडे चांदू इकडे बरं आहे, चांदू हो का चांदू आहे का ते चांदू
तांदूळ आहे म्हणून तांदूळ तांदूळ
आवडली का ग साडी?
छान दिसायली.
आहे का नाही? छान दिसायली.
नाव ठेवलं पुरीचं चांदू.
पुन्हा ती आणली दुसरी बदलून पुन्हा आणली एक आणली.
हा बस आता, हा बस बाहेर आ घरी
हो हम्म. बघा म्हणजे साडी.
आहे पान खाऊ का पान खाऊ. हम्म.
त्याच्यावरच्या बांगड्या घालावं का?
हा बांगड्या का घातल्यास मीरा?
लक्ष नाही.
बरोबर राहू दे. हा नीट ठेवते मी काचाच्या आहे बघ सठ ह्याच्यावरच आहे. हा पर कर ना नाडा नसेल मध्ये आहे का नाही?
मग
हा कर कर आहे का नाही?
नाही दिसत त्याच्यातून.
पाण्याची टाकी इकडे अलीकडं आंबेडकर जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागं.
गोळा उंच तुला थोडं टाकलं का?
हा नाव सांगा की.
तुषारबाई.
हा नाव. हा मग माझ्या भा भाऊजाई तर आहे आमची ननदच होते की मग ती आमची. हा आणि मा- माझ्या भावाची सासू बी आहे ती.
थोरली जाऊ आहे.
हा तुमची का?
हा.
माझ्या मोठ्या भावाची सासू आहे, माझ्या भावाची सासू आहे आणि आमची असं त्या
मुरुडला मुरुडला म्हणजे काय नाव बाबा?
हा मुरुडला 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 मग तिथून गुलाब म्हणायला ती चुलता आहे माझा, चुलती आहे ती माझी.
हा हा होय, उभारले.
हा हा गुलाब.
हा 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 हो हो
होय होय होय.
मोहन माने तुमचा भाऊ तुमच्या बाजूला आहे का नाही?
अच्छा.
ती सुदामती
मोहन माने माझा मावस भाऊ आहे सख्खा मोहन.
सगळे एका ते कुठं असतंय आपलं, कुठं ना कुठून लागतंय ते म्हणलं तर.
सुदामती ती नाही का?
हम्म.
हा
आता की मोहन माने पडले
हा सुदामती ती सगळी आमची चुलती आहे ती.
वहिनी ती घ्यावं. तिथंच आहे का?
हा, रामचंद्र.
आता माझ्या मम्मीने तिच्या सुनेला म्हणजेच मीराला आता वटभरण केलेलं आहे आणि आता नाव घेण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे पुढं.
सुपारी पण नाही.
चांदीची चुई सोन्याचं वेस, मिलिंद चेहऱ्यावर सूर्याचं तेज.
तुम्हीच नाव घेतलं ना बाईने घेतलं.
बाबासाहेबाच्या फोटोला चंदनाची फळी, सुभाष सोनवळेचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
जुडव.
नीलवर्ण आकाशात चमकतात तारे, नीलवर्ण आकाशात चमकतात तारे, महिपाल जोगदंडचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
बुद्धाच्या मंदिराला सोन्याची राधा
चैती.
मोठी बरं राहू दे मम्मी.
धर की,
बरं करते. आपला कुंकू लावायचा त्या बाया आहे का?
हा. पण
आपला राहिला कुंकू लावायचा.
आहे
लावा लावा.
आहे रे.
मी घेते की आता.
आणि
बाई, एक बारी घेतला होता.
उठा उठकी गवंत आहे.
नवरदेवाकडच्या बायका आलेल्या आहेत म्हणून त्यांनी आता आमच्या सगळ्यांनाच म्हणजे बायकांना जेवढ्या होत्या तेवढ्या पाच जणी आम्ही आम्हाला साड्या नेसवलेल्या आहेत त्यांनी.
पुन्हा का करा म्हणा.
पाचही जणींना साड्या नेसवल्या आहेत आणि मिठी आणि प्रतिष्ठाला ड्रेस घेतलेला आहे.
हा, थांब जरा जरा थांब, कार्यक्रम आहे चालू.
आणि आता कार्यक्रम म्हणजे थोडंसं आता भुकाला आम्हाला पण लागल्या होत्या भुका, तर जेवणाचा कार्यक्रम सुरूच होईल थोडक्यात आता.
नाही आता
नाही जागा. घेतलं की.
म्हणून सर मी त्यांना
हे आमच्या इथं जाऊ दे. हे आमच्या इथं. नाही नाही असू द्या, पण पुन्हा तिथून म्हणता आणले तर नाही म्हणून असू द्या की. हा, असेल त्याच्यात. हा, ह्या दोघी.
जय भीम, जय भीम.
हे कोणाचं?
बारकी छोटी चाल.
नीट बसा ना मग.
पाणी सांडून जाईल तेवढं.
तुम्ही बसा ना. हे की नाही तू पण?
मी आता खाली
काय करते बा? ते आता प्रपंचाला थोडं द्यावं लागतं, जमत नाही.
कार्यक्रमाचे सगळे रीतिरिवाज पार पाडल्यानंतर आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. त्यांनी जेवणाचा म्हणजे खूप छान म्हणजे आमची पाहुणचार केला होता आणि स्वयंपाक खूप सुंदर केला होता. आता आम्ही निघालेलो आहोत परतीच्या मार्गाकडे. आम्हाला सगळ्यांना आता म्हणजे मामीला आणि आणखीला तिथं लातूरला थांबायचंय आणि आम्ही तिघे येणार आहोत परत. बघा आता व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.